नमस्कार. आपण श्रवण करीत आहोत परमपूज्य स्वामी वरदानंद भारती अर्थात पूर्वाश्रमीचे प्राचार्य श्री अनंत दामोदर आठवले लिखित हिंदू धर्म समजून घ्या. श्री पु ना ओकांचे एक पुस्तक प्रकाशित झाले आहे. त्या पुस्तकामध्ये महम्मद हा जन्माने हिंदू होता आणि काब्याचे मंदिर पूर्वी शिवमंदिर होते असा उल्लेख आहे. महम्मदाचा जन्मच जर 1400 वर्षांपूर्वीचा असेल तर त्याच्या आधी जो धर्म होता तो हिंदू धर्माशिवाय कोणता धर्म होता? तो कालाचा विचार करिता ज्यू किंवा ख्रिश्चनही असू शकेल वा तसा कोणत्याच प्रसिद्ध धर्माचा अनुयायी नसेल तर रानटी समाजातील महम्मदाचा जन्म झालेला असेल. पण महम्मद पैगंबर जन्माने हिंदू असण्याची शक्यता आहे. याला कारण महम्मदाच्या सख्ख्या चुलत्याचे अरबी भाषेतील एक पद प्रसिद्ध आहे, जे शंकराच्या स्तुतीपर आहे. हे पद एका साप्ताहिकाने प्रसिद्ध केले होते, तर त्याकरिता आपल्या मायबाप सरकारने ते साप्ताहिकच जप्त केले. आजची परिस्थिती अशी असल्याने खरोखरीच हिंदू धर्म म्हणजे काय हे समजावून घेण्याची वेळ आपल्यावर आलेली आहे. वास्तविक असे होऊ नये. पण पुष्कळ वेळा असे होते की जे फारसे महत्त्वाचे नाही तेच समजून घेण्याचे कुतूहल माणसाच्या ठिकाणी असते, पण मूलभूत असलेल्या अधिष्ठानाविषयी मात्र कुतूहल असत नाही. अंतराळ याने जेव्हा आकाशात उडाली तेव्हा चंद्रशेखर रमणांसारख्या शास्त्रज्ञाने म्हटले आहे की विज्ञानाचा उपयोग करून अनेक सामाजिक प्रश्न सोडविता येण्यासारखे असताना अंतराळ याने आकाशात उडविण्याचा व्यर्थ खर्च कशाकरता करावयाचा? आणि हे कुणा कीर्तनकाराने, प्रवचनकाराने म्हटलेले नाही, कोणा संन्याशा बैराग्याने म्हटलेले नाही, हे आणखी लक्षात ठेवले पाहिजे. रमण महर्षींच्या दर्शनाला कोणी गेले की ते म्हणत, नो दायसेल्फ, तू स्वतःला समजून घे. खरोखरीच सगळ्या आपत्तींचे, सगळ्या संघर्षांचे, सगळ्या कामक्रोधांचे मूळ या मीच्या अज्ञानामध्ये आहे. हे समजून घेणे व्यक्तीच्या पातळीवर जेवढे आवश्यक आहे तेवढेच समष्टीच्या पातळीवरही आवश्यक आहे, राष्ट्राच्या पातळीवरही आवश्यक आहे. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतही आम्ही हिंदू अजूनही बहुसंख्य आहोत याचे कारण काय ते समजून घेतलेच पाहिजे.
हिंदूंच्यावर आपत्ती आल्या त्या सिकंदराच्या काळानंतर. त्याआधी हिंदू साम्राज्यात सोन्याचा धूर निघत होता असे इतिहास सांगतो. पण सिकंदराच्या मागे जाऊन विचार करण्याची आवश्यकताच वाटत नाही की जो भारतीय सीमेच्या फारच थोडा आत प्रवेश करू शकला. आज हे सगळे सांगायची काही आवश्यकता नाही. सुदैवाने शासनाला सुबुद्धी सुचली आणि दूरदर्शनवर चाणक्य दाखविले जाते. त्यात यासंबंधीची माहिती सर्वांना मिळते आहे. मी एका अर्थशास्त्राच्या प्राध्यापकांना विचारले होते की तुम्ही चाणक्याचे अर्थशास्त्र आणि शुक्रनीती वाचली आहे का? त्या प्राध्यापकांनीच मला विचारले, चाणक्य ही काय भानगड आहे? मी कपाळाला हात लावला. प्राध्यापकांनी आपला जो विषय आहे त्याचे मूलभूत ज्ञान करून घ्यायला हवे की पगारवाढीकरता नुसते संपावर जावे. प्राध्यापकालाच एखाद्या विषयाची सखोल माहिती नसेल तर विद्यार्थ्याला ती कशी असणार? आडातच नाही तर पोहऱ्यात कुठून येणार? मी हे सांगत होतो एवढ्यासाठी की प्रदीर्घ काळानंतरही आम्ही जसेच्या तसे टिकून आहोत, बहुसंख्येने जिवंत आहोत, हे महत्त्वाचे आहे की नाही? मुहूर्तं ज्वलितं श्रेयः न च भूमायितं चिरम. उगीच धुमसत राहण्यापेक्षा क्षणभर विजेसारखे चमकून जाणे हे चांगले. हे कितीही खरे असले तरी जीवन नरो भद्र शतानी पश्यती हेही तितकेच खरे आहे. आपला हा जो चिवटपणा आहे त्याचे गमक काय याचा कोणी विचार केला आहे का? आमच्यावर येऊ नये त्या येऊ नये तशा आपत्ती आल्या. अजूनही स्वराज्य प्राप्तीनंतरही त्या कमी झालेल्या नाहीत, उलट वाढल्याच आहेत. स्वराज्य मिळवण्यापूर्वी आम्ही जेवढे इंग्रजांचे गुलाम होतो त्यापेक्षा कितीतरी पटीने अधिक आज आम्ही इंग्रजीचे गुलाम आहोत.
आमची सभ्यता ही इंग्रजी सभ्यता आहे. आमची विचारसरणी ही इंग्रजी विचारसरणी आहे. आमची निर्णय घेण्याची पद्धती ही इंग्रजी आहे. वास्तविक त्यांच्यापासून जे घ्यायला पाहिजे ते आम्ही घेतलेच नाही. इंग्रजांची शिस्त आम्ही घेतलेली नाही. इंग्रजांची देशभक्ती आम्ही घेतली नाही. इंग्रजांची लोकशाही आम्ही घेतली, पण त्यांच्या लोकशाहीचे जे स्वरूप आहे ते काही अजून हिंदुस्थानात दिसत नाही. आज आपण इथे थांबणार आहोत. पुढील विचार उद्या ऐकूया.